नमस्कार, आपण वीस इंग्रजी सुविचार मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Time is money. वेळ अनमोल असते. Never have a resistance to change. चांगल्या बदलाला कधीही नाकारू नका. Delay in justice is a injustice. उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखा असतो. Haste makes waste. घाईने कामात चुका होतात. Character is a destiny. माणसाचे भवितव्य त्याच्या चारित्र्यावर अवलंबून असते. Sound mind is a sound body. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते. No pains no gains. त्रास सहन केल्याशिवाय काहीही मिळत नाही. Charity begins at home. परोपकाराची सुरुवात घरापासून होते. Fortune favours the brave. धाडसी लोकांना नशीबही साथ देते. No wisdom like silence. शांत राहण्यासारखे दुसरे शहाणपण नाही. Where there is a will, there is a way. इच्छा असेल तेथे मार्ग असतो. Well beginning is the half done. चांगली सुरुवात म्हणजे अर्धे काम झाल्यासारखे आहे. The great artist is a simplifier. महान कारागीर हा काम सोपे करणारा असतो. A good deed is never lost. चांगले कार्य कधीच वाया जात नाही. Be concerned with action only, not with its result. आपले कार्य करत राहा, त्याच्या फळाचा विचार करू नका. The life without goal is life without meaning. ध्येयाविना जीवन व्यर्थ आहे. A friend in need is a friend indeed. गरजेच्या वेळी जो उपयोगी पडतो तोच खरा मित्र.
Failure is the first step of success. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. Every man is the creator of his own fortune. प्रत्येक मनुष्य आपल्या स्वतःच्या भाग्याचा निर्माता आहे. Good handwriting is the mirror of good learning. चांगले हस्ताक्षर हा चांगल्या शिक्षणाचा आरसा आहे.